घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाईट ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क आणि पालकमंत्री नितेश राणेंनी टाकलेली धाड अभिमानास्पद आहे पण त्यानंतर मंत्री राणेंनी घेतलेली पत्रकार परिषद ही स्वतः पालकमंत्र्यांचे अपयश दाखवणारी होती नऊ महिने पालकमंत्री होऊ नये जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी त्यांचे आदेश जुमानले नाहीत त्यांच्या आदेशाला केलाची टोपणी दाखवली यावरून पालकमंत्री नितेश राणे यांना अधिकारी जुमानत नसल्याचे उघड झाल्याची टीका माजी आमदार परशुराम उपरकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे परवाच्या पालकमंत्र्यांच्या धाडीबद्दल त्यांचं कौतुक आहे पण त्या धाडीनंतर घेतलेली प्रेस म्हणजे त्यांचं अप्रयश आहे कारण प्रेसमध्ये नऊ महिने मी आपण अशा प्रकारचं सर्व अधिकाऱ्यांना सांगतो आहे आज इथे इथे धंदे चालू आहेत इथे धंदे चालू आहेत इथे धंदे चालू आहेत पण अधिकारी काम करत नाहीत किंवा मसूद यंत्रणा लक्ष देत नाही याचाच अर्थ पालकमंत्री अपयशी ठरलेला आहे पण पालकमंत्र्याचा अपयश याचाच दिसलेला आहे जो पालकमंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये येतो आणि जिल्ह्यामध्ये असलेल्या अधिकाऱ्याला अनैतिक धंदे बंद करा म्हणून सांगतो आणि ते तरीही बंद करत नाहीत याचाच अर्थ पालकमंत्र्याचं नऊ महिने झालेलं अपक्ष अ अपयश आहे आणि अपयशाचं आपत्य नऊ महिन्याने आलेलं म्हणजेच कालची धाड आहे याचाच अर्थ पालकमंत्री आज ह्या आम्ही सातत्याने सांगत असताना या सर्व व्यवसायामध्ये सर्व सत्ताधारी पक्षामध्ये लोक आहे मग दारूमध्ये असू दे अंमली पदार्थ असू दे गोवा दारू बनावटी असू दे जुगार असू दे यामध्ये आपण त्यांचीच माणसं आहेत कालच्या व्हिडिओमध्ये पण ते निदर्शनास लोकांच्या आलं की त्यातलाही खेळ कोणते खे, खेळ खेळणारा साहेब आम्ही तुमचीच माणसं म्हणून सांगतो आहे याचा अर्थ याचाच अर्थ ती त्यांचीच माणसं सर्व ठिकाणी खेळत आहेत आज वाळूमध्ये पण कुडाळ मालवणमध्ये जी वाळूचा अनैतिक धंदा चालू आहे अवेद्य चालू आहे या ठिकाणी पण पालकमंत्र्यांचेच कार्यकर्ते काम करत आहेत पालकमंत्र्यांचे सर्व कार्यकर्ते काम करतात म्हणूनच काल पालकमंत्र्यांना आपल्या कार्यकर्त्यांना अनभिन्न ठेवून रेड टाकावी लागली पण कार्यकर्त्यांना माहितीच नव्हती रेट, रेट पडली ती नंतर कळली म्हणजे कार्यकर्त्यांना पण विश्वास कार्यकर्त्यांवरती विश्वास पालकमंत्र्यांचा नाही हे त्यातून दिसून आलं आणि कार्यकर्ते अशा प्रकारच्या अवैध धंद्यांना आज त्यांच्याच गावातला मोठ्या प्रमाणात दारू व्यावसायिक आहे आज कणकवलीमध्ये शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते तो बँकेमध्ये कोणते कर्मचारी आहे तो विकली जाते आणि आज किती वर्षे चालू आहे तरी सर्व डोळेधार चालू आहेत आणि तरी पण पालकमंत्री कोणत्या प्रकारची कारवाई को करू शकत नाही ही कारवाई कायमस्वरूपी राहणार आहे का की काही पंधरा दिवसानंतर एक महिन्यानंतर परत चालू होईल पण काही असलेल्या चर्चेतून अशी चर्चा आली हप्ते वाढवण्यासाठी घातलेली धाड आहे किंवा त्या ठिकाणच्या असलेल्या त्याच्या नातेवाईकांनी कोणीतरी टेंडर ऐकला नाही आणि टेंडर भरलं म्हणून त्या ठिकाणी निखिल निखिल नावाचा मनुष्य विचारत होते याचाच अर्थ ही रेड ढाड टाकली ती ढाड स्वतः स्वार्थासाठी टाकलेली आहे कारण जे असलेले धंदे बंद व्हावेत आमच्या विरोधी पक्षाचा कोणी कार्यकर्ता त्या धंद्यामध्ये नाही आणि म्हणूनच आम्ही सातत्याने सांगतो आहे विरोधी पक्षाचा कार्यकर्ता तुम्ही असलेल्या साहेब असलेल्या अनैतिक धंदे बंद करा आणि पालकमंत्र्यांनी आपलं अपयश दाखव सांगित दाखवल्यामुळे आता आम्ही मागणी करणार आहोत की आमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री बद बदला की तो अपयशही पालकमंत्री मिळालेला आहे नऊ महिन्यात त्याचं अपयस त्यांनी आपण स्वतःहून सांगितलेलं आहे आणि म्हणूनच पालकमंत्री नेहमी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने करतो मुख्यमंत्र्यांचं नाव वापरतात पण पालकमंत्री परवा राजापूरमध्ये सूर्यमंदिराच्या ठिकाणी मुस्लिमांची झालेली तिथे हिंदू सभा घेण्यासाठी जाणार होते ते पालकमंत्र्यांना परवा मुख्यमंत्र्यांनी दम दिल्यानंतर पालकमंत्री तिथे जाण्याचं थांबलं कारण पालकमंत्रीला न्यायला आलेलं एस्कॉट या सीमेपर्यंत आलं होतं ते परत गेलं याचाच अर्थ मुख्यमंत्री पालकमंत्र्यांना त्यांच्या कामावरती पालकमंत्र्यांच्या सर्व ह्या असलेल्या राजकारणावरती समाधानी नाही तर मुख्यमंत्र्यांना असे दोन ते तीन वेळा मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्र्यांना दम दिलेला आहे याचाच अर्थ मुख्यमंत्र्यांना पालकमंत्र्याचं काम पसंत नाही म्हणूनच मुख्यमंत्र्यांकडे आम्ही मागणी करणार आहोत की जिल्ह्याला आम्हाला पालकमंत्री सक्षम द्या जिल्ह्याला पालकमंत्री काम करणारा द्या जिल्ह्याला पालकमंत्री कुठेतरी काय जिल्ह्याचा विकास करेल असा द्या जिल्ह्याच्या हातीला टक्केवारी करणारा पालकमंत्री आम्हाला नको अशा प्रकारची आम्ही मागणी करणार आहोत ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका